नमस्कार. PM किसान योजनेच्या निधी संदर्भात एक असा अपडेट आहे, खूप महत्त्वाचा अपडेट आहे की PM किसान योजनेचा जो काही हप्ता आहे तो जुलै महिन्यामध्ये शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये जमा होणार आहे. या पद्धतीने नेहमीप्रमाणेच PM Modi कुठेही जाता, कुठल्याही आपल्या प्रचार रॅलीमध्ये असो किंवा कृषी संमेलन असो किंवा कुठलंही एखादं महत्त्वाचं फंक्शन असो, तेथे जाऊन ते एक बटन दाबतात आणि शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये थेट पैसे पोहोचतात. तीच माहिती आता अशी समोर येते की जुलै महिन्यामध्ये MP मध्ये शिहोर येथे मुख्यमंत्री आहेत, त्यांनी कृषी संमेलन आयोजित केलेलं आहे आणि तिथे आता नरेंद्र मोदी यांना सुद्धा इन्व्हाइट केलेलं आहे. आता तेथे इन्व्हाइट केलं म्हटल्यावर शेतकऱ्यांच्या तेथे त्यांच्या खात्यामध्ये पैसे त्यांच्या खात्यामध्ये डिपॉझिट केले जाणार आहेत. पण मागचे जे काही पैसे आहेत ते असेच कुठले कृषी संमेलन असो किंवा कुठला एखादा महत्त्वाचा फंक्शन असो किंवा अजेंडा असो किंवा राजकीय एखादा अजेंडा असो, तिथनं शेतकऱ्यांना खुश करण्याचा प्रयत्न हे नरेंद्र मोदी यांच्यातर्फे केला जातो. मग त्याच पद्धतीने यावर्षी सुद्धा आता जो काही 20वा हप्ता आहे तो MP मधून शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये डिपॉझिट होऊ शकतो. अशा प्रकारची खूप महत्त्वाची माहिती होती. व्हिडिओ नक्की शेवटपर्यंत बघितल्याबद्दल खूप खूप धन्यवाद.